नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाचक कर्जवसुली विरोधात कर्जदार शेतकऱ्यांच्या नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा शेतकऱ्यांच्या उपस्थितीत गोल्फ क्लब मैदान येथून काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: एन डी सी सी बँकेने सुरू केलेली सक्तीची कर्जवसुली त्वरित थांबविण्यात यावी. एन डी सी सी बँकेने चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कब्जेदार सदरी लावलेल्या सोसायटी व बँकेच्या नावाच्या नोंदी त्वरित रद्द करण्यात याव्यात. व्याज आकारणी करताना राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे एन पी ए तरतूद लागू करावी. राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणे ओ टी एस योजना एन डी सी सी बँकेच्या कर्जदार शेतकऱ्यांनाही लागू करावी व शेतकऱ्यांना दिलेली सूट ही राज्य सरकारने भरून बँकेला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी. लोकसभा व विधानसभा निवडणूकमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, त्याचे पालन करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती करावी या मागण्यांचे निवेदन घेऊन शेतकऱ्यांना गोल्फ क्लब या ठिकाणावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला आहे. या मोर्चाला अनेक संघटनेने आपला पाठिंबा दर्शविलाय. या मोर्चात हजारो शेतकरी बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा जो मोर्चा आम्ही घेऊन जाणार आहोत जिल्हा अधिकारी कार्यालयावर, तो शंभर दिवसाच्या ॲक्शन प्लॅनच्या विरोधात, म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करून तिथं सोसायटीचं आणि बँकेचं नाव लावलं लावलं जात आहे, त्याच्या विरोधात शासनाने शंभर दिवसाचा ॲक्शन प्लॅन दिला आहे, तो थांबवावा, ही एक मागणी आमची प्रमुख आहे. दुसरी मागणी आमची अशी की एन पी एची तरतूद ही बँकेत पण आहे, तशी सोसायटीत पण आहे, ती तिची कायदेशीर अंमलबजावणी व्हावी एवढ्याकरता एक निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना देतोय. दुसरी मागणी आमची अशी आहे की ज्या गोष्टी सोसायटीकडून वसूल व्हाव्यात त्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन हे वसूल करतायत, कायद्याच्या चौकटीत राहून बँक वसुली करत नाही आणि सोसायटीच्या संचालक मंडळाला किंवा सचिव मंडळांना दबावात आणून या सगळ्या गोष्टी करतायत, या थांबवाव्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर हे थांबलं नाही तर पुढे आम्हाला, आता आम्ही बजेटपर्यंत थांबणार आहोत, सर सरकारला आम्ही विनंती करतोय, सगळ्या राजकीय पक्षांना आमची विनंती आहे, सगळ्या राजकीय पक्षांनी घोषणा केलेली आहे की कर्जमाफी आम्ही करू बा, कर्जमुक्ती करू बा, आणि मग या गोष्टी जर केल्या नाहीत तर आम्ही जास्तीत जास्त बजेटपर्यंत, बजेटनंतर आम्ही मुंबईला कोणत्या पद्धतीचं आंदोलन करायचं हे आमचे शेतकरी नेते सगळ्या संघटना आज एकत्र आहेत, शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे. मग त्या सगळ्या ज्या जिल्ह्यातील संघटना ज्या छोट्या मोठ्या असतील त्या सगळ्या संघटना एकत्र आहेत, त्या सगळ्या सगळ्या संघटना एकत्र एकत्र असतील आणि आंदोलन तीव्र होईल याची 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 दखल घ्यावी. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये ही व्यवस्था सरकारची आणि कलेक्टर साहेबांची आहे जिल्ह्यातली, आणि जिल्ह्यातला शेतकरी हा नागवला गेलाय आणि एनपीएच्या तरतूदमध्ये म्हटलेलं आहे की दोन वर दोन सीझन जर वाया गेले तर ते पीक एनपीए मध्ये जातं आणि आजपर्यंत जी तरतूद झालेली नाही ती कायद्यात आहे, ती कायद्याची तरतूदच आम्ही मागतोय, एवढंच आमचं मागणं आहे.
या ठिकाणी आज नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जी जाचक कर्जवसुली सुरू केलेली आहे आणि अतिशय चुकीची कायदेशीर प्रक्रिया राबवून शेतकऱ्यांच्या जमिनीवरील सातबाऱ्यावर कब्जेदार सदरी बँकेचं सोसायटीचं नाव लावण्यात येत आहे. त्यामुळे या नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील शेतकरी अतिशय हवालदिल झालेला आहे. त्याचं कुटुंब डिस्टर्ब झालेलं आहे आणि तो आत्महत्येसाठी प्रवृत्त झालेला आहे. म्हणून त्याला धीर देण्यासाठी आपण या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन सर्व नाशिक जिल्ह्यातील आज आनंदाचा क्षण असा आहे की सर्व संघटना आम्ही त्या ठिकाणी विनंती करून एका व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. आज शेतकऱ्यांच्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी आपल्या मोर्चात उपस्थित आहेत.
Amar Solanke, B seven news, Nashik.